परंतु अध्यक्ष महोदय, पाण्याचा परिणाम काय होतो शरीरावर, आरोग्यावर काय परिणाम होतो अध्यक्ष महोदय, हे आपण पाहिलं पाहिजे अध्यक्ष महोदय. जल हे जीवन आहे म्हणतो, पण ते कसं आहे ते आपण माहीतच नाही. त्यामध्ये लोकांचे केस गळती सुरू झाली, टक्कलचे टक्कल व्हायला लागले because of the water. की कोणतंही पाणी आलं का ते RO water लावायचं, RO system, की माझ्या घरामध्ये नळाचं येणारं पाणी त्याच्यावर मी आरओ लावला की मी आता एकदम मला शुद्ध पाणी मिळतं अध्यक्ष महोदय. पण नाही अध्यक्ष महोदय, खरोखर आरओचं पाणी तपासलं पाहिजे की त्यामध्ये खरोखर हे जे प्रमाण आहे सगळ्या घटकांचं योग्य आहे की नाही योग्य अध्यक्ष महोदय. जर हे तपासले नाही अध्यक्ष महोदय तर हेल्थ डेंजरमध्ये येते अध्यक्ष महोदय. बीआयएस म्हणते पॅकेज drinking water जे आहे ते तपासण्याची आवश्यकता नाही, आणि एफ एस एस आय म्हणते की आम्ही पाणी जे आहे ते हाय रिस्क मध्ये टाकलेलं, हाय रिस्क. अध्यक्ष महोदय, बीआयएस नी हे तपासलंच पाहिजे, पॅकेज drinking water रॅन्डमली तपासलं पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, याच्यामुळे काय होतं अध्यक्ष महोदय, बिमारी, कारण वॉटर बॉर्न डिसीज जे आहेत सेव्हन्टी पर्सेंट आपले डिसीज रोग जे आहेत ते वॉटर बॉर्न अध्यक्ष महोदय. मग व्हायरल वगैरे बाकीचे बॅक्टेरियल ते वेगळे, पण वॉटर बॉर्न डिसीज हे सेव्हन्टी पर्सेंट अध्यक्ष महोदय. मग कॅडमियम, त्याच्यामुळे कॅन्सर उद्भवतो, किडनी, मेंदू, आरसीबी इत्यादी निकामी होण्याची शक्यता असते. आर्सेनिकमुळे त्याचं प्रमाण, आता मी सगळ्यांचं प्रमाण वाचणार नाही, आर्सेनिकमध्ये कॅन्सर होण्याची शक्यता आहे. मर्क्युरीचं प्रमाण जर पाण्यामध्ये योग्य नसलं तर आतडे, किडनी व मज्जा संस्था निकामी होण्याची शक्यता आहे. अध्यक्ष महोदय, सेलेनियम जर पाण्यामध्ये योग्य प्रमाणात नसलं तर केस, नख गळणे, अशक्तपणा येणे. नायट्रेटचं प्रमाण जर पाण्यामध्ये व्यवस्थित नसलं, जे दहा एम जीच पाहिजे पर लिटर, अध्यक्ष महोदय, थायरॉइड, कॅन्सर, त्वचा रोग व गर्भवती मातामध्ये दुष्परिणाम हे रोग उद्भवतात. अध्यक्ष महोदय, त्या दिवशी साठ टीडीएस होता मुंबई पाणी पुरवठा, साठ टीडीएस. अध्यक्ष, कोणाचं लक्ष आहे अध्यक्ष महोदय? कोण घरी तपासतं? पाणी येत आहे, पाणी पितोय, एवढाच विषय आपल्याला समजतो अध्यक्ष महोदय. पाणी पुरवठा अशुद्ध होण्यासाठी अध्यक्ष महोदय कारणीभूत जलसंपदा विभाग, ॲग्रिकल्चर विभाग, इंडस्ट्री विभाग, पर्यावरण विभाग, असे कितीतरी विभागात आहेत, नगर विकास, असे सगळे डिपार्टमेंट मॅक्झिमम हे पाणी पुरवठा अशुद्ध स्रोत करण्याकरिता आणि अशुद्ध पाणी लोकांस मिळण्याकरता हे सुद्धा जबाबदार अध्यक्ष महोदय. तो पाणी उपसा करून आपल्याला पाजला जातो अध्यक्ष महोदय. हा एवढाच फरक आणि शहरी ग्रामीण शुद्धतेचा कुठे फरक नाही की एखाद्या त्या फ्लोराईडचं प्रमाण जेवढं ठरलेलं आहे त्यापेक्षा कमी किंवा जास्त, कारण तपास लोक सुद्धा पाण्याची क्वालिटी तपासत राहतात अध्यक्ष महोदय. त्याची टीडीएस तपासणार, पीएच तपासणार, त्यामध्ये असलेले मिनरल्स तपासणार, आपापल्या घरी तपासा अध्यक्ष महोदय. आणि जेव्हा फ्लोराईडचं प्रमाण समजा कमी आलं तर लगेच आंदोलन त्या शहरामध्ये उभं राहतं की फ्लोराईडचं प्रमाण हे कमी झालेलं आहे, हे व्यवस्थित करा, त्यासाठी आंदोलन करतात. ही जागृती अध्यक्ष महोदय त्या नागरिकांमध्ये आहे. आतापर्यंत तर आपल्यामध्ये आपण पाणी पितो याचं समाधान आहे, कधी कधी पाणी मिळतं कधी मिळत नाही याच्यात समाधान आहे, हंडा कुठून आणावं लागत नाही, आपल्या नळाला पाणी याच्यात समाधान आहे. परंतु अध्यक्ष महोदय, हा भविष्याचा विचार आपण जर केला नाही आजच्या याच्यामध्ये तर दोन हजार सत्तेचाळीसचं स्वप्न पूर्ण होणार अध्यक्ष महोदय. मी माननीय नरेंद्रभाई मोदींचं यासाठी आभार माना, अभिनंदन करा अध्यक्ष महोदय, की या गरजा ओळखून शहरी आणि ग्रामीण भागातला पाणी पुरवठा ओळखून अध्यक्ष महोदय, शहरामध्ये थोडी बरी परिस्थिती आहे, कारण शहराच्या मुंबई शहर त्यांच्या स्वतःचे धरणे आहेत, ठाणे शहरामध्येच आहेत, बाकी नाशिक असेल तिथं पाणी पुरवठा जो आहे सरफेस drinking water होतो. शहरात अजूनही फरक काय की शहरांमध्ये आज सरफेस drinking water दिलं जातं आणि ग्रामीणमध्ये ज्या जिल्हा परिषदच्या योजना होतात त्यामध्ये जमिनीच्या खालचं पाणी अध्यक्ष महोदय उपसून आपल्याला दिला जातं. ते बोरच्या माध्यमातून असेल, विहिरीच्या माध्यमातून असेल, तो पाणी उपसा करून आपल्याला पाजला जातो अध्यक्ष महोदय. हा एवढाच फरक आणि शहरी ग्रामीण शुद्धतेचा कुठे फरक नाही अध्यक्ष महोदय. हे करत अध्यक्ष महोदय, मोदी साहेबांनी दोन हजार एकोणीस मध्ये जल जीवन मिशन अध्यक्ष महोदय आणलं, कारण शहरी भागाच्या लोकांच्या पाणी पुरवठा शुद्ध पाणी मिळण्याच्या बरोबर ग्रामीण भागातल्या माणसांना सुद्धा शुद्ध पाणी मिळालं पाहिजे हे गृहीत धरून, हे ध्येय ठेवून दोन हजार एकोणीसला जलजीवन मिशन आलं. दोन हजार एकवीस पर्यंत अध्यक्ष महोदय कोरोना होता, त्यामुळे ते काम पुढे जाऊ शकलं नाही. पण दोन हजार एकवीस नंतर मी त्यावेळेस एकवीस नंतर ह्या कामाला बावीस पर्यंत, बावीस नंतर जास्त सुरुवात झाली. त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे होते, आमचे गुलाबरावजी पाटील तेव्हापासून, आमचे आदरणीय गुलाबराव पाटील तेव्हापासून पाणी पुरवठा मंत्री आहेत. अध्यक्ष महोदय, जलजीवन मिशनला स्पीड देण्यात आला, स्पीड देण्यात आला. आदित्यजी मी सांगतो तुम्हाला, स्पीड चांगला देण्यात आला. मी तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही त्यापूर्वीचे आकडे काढा दोन हजार एकोणीसच्या पूर्वीचे, एकोणीसच्या पूर्वी आपल्या बजेटमध्ये पाणी पुरवठा सेंट्रलचा मिळत नव्हता, आपल्याच बजेटमधून पाणी पुरवठा योजना यायच्या पाचशे, सहाशे, चारशे कोटी, यावर ते कधीही बजेट मिळत नव्हता. एवढा सगळ्यात महत्वाचा विषयाला बजेटच नव्हता, कमी बजेट, त्याच्यामध्ये दोन दोन कोटी, एक एक कोटी अशा योजना, काहीतरी जलस्वराज, काही केंद्राची यायची, मग महाजल यायची, त्या योजना कुठं गेल्या काय गेल्या हा सगळा संपला. परंतु अध्यक्ष महोदय, जलजीवन मिशन मध्ये अध्यक्ष महोदय एकसष्ट हजार कोटीचे आपण प्रस्ताव तयार केले. अध्यक्ष महोदय, पंचावन्न हजार योजनांना या दोन अडीच वर्षात तीन वर्षामध्ये मंजुरात दिल्या अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये त्रेपन्न हजार योजना स्वतंत्र गावांकरिता आहेत आणि एकोणीसशे पंच्याण्णव प्रादेशिक योजनांना मंजुरात दिली अध्यक्ष महोदय. आणि माझ्या माहितीप्रमाणे जवळपास बावीस हजार गावांमध्ये अध्यक्ष महोदय आता ह्या योजना पूर्णत्वास गेल्यात किंवा पूर्णत्वास झालाय किंवा पूर्णत्वास जात आहेत अध्यक्ष महोदय. आणि म्हणून करोडो लोकांना या अडीच तीन वर्षामध्ये नळ जोडणी जी आहे ते करोडो लोकांना देण्यात आली. जे तीस पर्सेंट प्रमाण होतं ते आता सत्तर ते ऐंशी टक्के प्रमाण या नळ जोडणीचं झालेलं आहे शुद्ध पाण्याच्या. ते शुद्ध म्हणता येणार नाही अजूनही, मी त्याच्यावर पुढे जाणार आहे. त्या पाण्याची योजनेचे नळ जोडणी अध्यक्ष महोदय झाली. आणि मग ते सांगतो ना अध्यक्ष महोदय. यामध्ये अध्यक्ष महोदय, आता आपण अध्यक्ष महोदय शुद्ध पाणी पुरवठा कसा असावा आणि काय अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्वाचा पद्धत प्रश्न अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात आपण महाराष्ट्राने एक चांगलं धोरण याच्यावर केलं पाहिजे. देशाला दिशादर्शक असा Maharashtra असला पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपण करतो का अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठ्याचा संबंध या पाणी पुरवठा डिपार्टमेंटशी येतो का? पाणी पुरवठा अशुद्ध होण्यासाठी अध्यक्ष महोदय कारणीभूत जलसंपदा विभाग, ॲग्रिकल्चर विभाग, इंडस्ट्री विभाग, पर्यावरण विभाग, असे कितीतरी विभाग आहेत, नगर विकास, असे सगळे डिपार्टमेंट मॅक्झिमम हे पाणी पुरवठा अशुद्ध स्रोत करण्याकरिता आणि अशुद्ध पाणी लोकांस मिळण्याकरता हे सुद्धा जबाबदार अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या सगळ्या डिपार्टमेंटने एकत्रितपणे पाण्याचं, पिण्याच्या पाण्याचं शुद्ध पाणी कसं मिळेल याचं धोरण ठरवणे आवश्यक अध्यक्ष महोदय. मी त्याच्यावर जातो अध्यक्ष महोदय की बघा आता अध्यक्ष महोदय, बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेगाव तालुक्यामध्ये आणि काही खामगावमधले गावं, त्या अध्यक्ष महोदय त्यामध्ये लोकांचे केस गळती सुरू झाली, टक्कलचे टक्कल व्हायला लागले because of the water. आणि त्याच्या मग वॉटर सगळे टेस्टिंग केले आपण आणि त्यामुळे प्रमाण जे आहे क्षाराचं किंवा वेगवेगळ्या मेटलचं ते सापडल्यानंतर त्याच्यावर त्या पद्धतीनं बंदी घालून आज पुन्हा ते केस आले. पण अध्यक्ष महोदय, पाण्याचा परिणाम काय होतो शरीरावर, आरोग्यावर काय परिणाम होतो अध्यक्ष महोदय, हे आपण पाहिलं पाहिजे अध्यक्ष महोदय. जल हे जीवन आहे म्हणतो, पण ते कसं आहे ते आपण माहीतच नाही अध्यक्ष महोदय. आपण अध्यक्ष हेवी मेटल्सवर जाऊया अध्यक्ष. आपण कॅडमियम एक मेटल घेतो आपण याच्यामध्ये, त्याचं नॉर्मल प्रमाण अध्यक्ष महोदय पाण्यामध्ये आपल्या शरीरासाठी पोषक असलेल्या पाण्यामध्ये तीन मायक्रोग्रॅम पर लिटर असणे आवश्यक अध्यक्ष महोदय, तीन मायक्रोग्रॅम अध्यक्ष महोदय. याच्यामुळे काय होतं अध्यक्ष महोदय बिमारी, कारण वॉटर बॉर्न डिसीज जे आहेत सेव्हन्टी पर्सेंट आपले डिसीज रोग जे आहेत ते वॉटर बॉर्न अध्यक्ष महोदय. मग व्हायरल वगैरे बाकीचे बॅक्टेरियल ते वेगळे, पण वॉटर बॉर्न डिसीज हे सेव्हन्टी पर्सेंट अध्यक्ष महोदय. मग कॅडमियम त्याच्यामुळे कॅन्सर उद्भवतो अध्यक्ष महोदय, त्याचं प्रमाण कमी जास्त असलं पाण्यात. लीड अध्यक्ष महोदय पंधरा पंधरा मायक्रोग्राम पाहिजे अध्यक्ष महोदय. यामुळे आपल्याला बिमाऱ्या कोणत्या होतात अध्यक्ष महोदय, किडनी, मेंदू, आरसीबी इत्यादी निकामी होण्याची शक्यता असते. आर्सेनिकमुळे त्याचं प्रमाण, आता मी सगळ्यांचं प्रमाण वाचणार नाही, आर्सेनिकमध्ये कॅन्सर होण्याची शक्यता आहे. मर्क्युरीचं प्रमाण जर पाण्यामध्ये योग्य नसलं तर आतडे, किडनी व मज्जा संस्था निकामी होण्याची शक्यता आहे अध्यक्ष महोदय. सेलेनियम जर पाण्यामध्ये योग्य प्रमाणात नसलं तर केस, नख गळणे, अशक्तपणा येणे. नायट्रेटचं प्रमाण त्या दिवशी तो विषय निघाला अध्यक्ष म्हणजे नायट्रेटचा रोहित पवार साहेबांनी काढला होता. नायट्रेटचं प्रमाण जर पाण्यामध्ये व्यवस्थित नसलं, जे दहा एमजीच पाहिजे पर लिटर अध्यक्ष म्हणजे थायरॉइड, कॅन्सर, त्वचा रोग व गर्भवती मातामध्ये दुष्परिणाम हे रोग उद्भवतात अध्यक्ष महोदय. टीडीएस सगळ्यात महत्वाचा अध्यक्ष महोदय. टीडीएस आपल्या पाण्यामध्ये पाचशे milligram per litre M G per milligram पाहिजे, पर लिटर पाहिजे अध्यक्ष. मी त्या दिवशी मुंबईचा अध्यक्षमध्ये पाण्याचा नमुना घरी तपासला टीडीएसचा, पाचशे मिलीग्राम शरीरासाठी पोषक अध्यक्षमध्ये तोपर्यंत, आणि दीडशेच्या आतमध्ये सुद्धा नको आहे, पाचशेच्या वरही नको आहे.
परंतु अध्यक्ष महोदय त्या दिवशी साठ टीडीएस होता मुंबई पाणी पुरवठा, साठ टीडीएस. अध्यक्ष कोणाचं लक्ष आहे अध्यक्ष महोदय? कोण घरी तपासतं? पाणी येत आहे, पाणी पितोय, एवढाच विषय आपल्याला समजतो अध्यक्ष महोदय. क्लोराईडचं पण क्लोराईड जर जास्त वाढला, की टीडीएस जर जास्त वाढला, किडनी, त्वचा रोग, यकृत विकार, क्लोराईडचं प्रमाण कमी जास्त झालं, रक्तचाप वाढणे, थक अथवा कमी होणे. आणि फ्लोराईड अध्यक्ष महोदय, फ्लोराईडचं जर प्रमाण कमी जास्त पाण्यामध्ये असलं, दातांचे विकार आणि हाडांचे, हे अमेरिकेमध्ये अध्यक्ष महोदय फ्लोराईडचं प्रमाण तिथं का तपासलं जातं आणि सगळ्यात जास्त डेंटिस्टची प्रॅक्टिस अमेरिकेमध्ये का चालतं डेंटिस्टची? कारण फ्लोराईड तिथं जास्त मिळतं आणि त्याचं प्रमाण थोडं कमी जास्त झालं की दात आणि हड्डी जी आहे, बोन्स, हे ठिसूळ होतात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय फ्लोराईडवर त्यांचं जास्त लक्ष द्या, अवेअरनेस असतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष टोटल हार्डनेस, किडनी विकार. अध्यक्ष महोदय मी एवढ्यासाठी हा विषय सभागृहासमोर आणला अध्यक्ष महोदय की मेटल्स हे जे घटक आहेत, मिनरल्सचं प्रमाण अध्यक्ष महोदय शरीरासाठी पोषक सुद्धा आहे, पण मिनरल्स किती प्रमाणात असावेत याचं जर आपल्या पाण्यामध्ये आपण व्यवस्थित आपण त्याचा हे करू शकलो नाही तर मिनरल्समुळे सुद्धा, मिनरल्स आवश्यक सुद्धा पाण्यामध्ये, मग ऍडेड मिनरल्स पाण्यामध्ये, बॉटलमध्ये ऍडेड मिनरल्स अध्यक्ष महोदय खरोखर आपण त्या बॉटल तपासतो काय? बीआयच्या कंटिन्यू बीआयची ज्या नियम आहेत त्या नियमावलीनुसार त्या बॉटलचा आपण जे पॅकेजिंग बॉटल आहे, पॅकेज बॉटल, ते कधी तपासतो अध्यक्ष महोदय? त्याच्यावर खरोखर आपण रेग्युलेटरी ऑथॉरिटी व्यवस्थित आपलं काम करते अध्यक्ष महोदय? नाही करत अध्यक्ष महोदय. कारण यामुळे अतिशय वेगवेगळे विकार जे आहेत ते आपल्या शरीरामध्ये होतात अध्यक्ष महोदय. आपल्या घरामध्ये आज आजकाल एक हे झालेलं आहे की कोणतंही पाणी आलं का ते RO water लावायचं, RO system. आता किनले वॉटर आहे, वेगवेगळे आपलं किंजेन वॉटर आहे, आता RO system. सगळ्या लोकांना काय वाटतं अध्यक्ष महोदय की माझ्या घरामध्ये नळाचं येणारं पाणी त्याच्यावर मी आरओ लावला की मी आता एकदम मला शुद्ध पाणी मिळतं अध्यक्ष महोदय. पण नाही अध्यक्ष महोदय, ह्या ज्या मशीन येतात ह्या मार्केटिंगचा फंडा अध्यक्ष महोदय, यामध्ये याच्यावर रेग्युलेटरी ऑथॉरिटी असली पाहिजे अध्यक्ष महोदय. खरोखर आरओचं पाणी तपासलं पाहिजे की त्यामध्ये खरोखर हे जे प्रमाण आहे सगळ्या घटकांचं योग्य आहे की नाही योग्य अध्यक्ष महोदय. जर हे तपासले नाही अध्यक्ष महोदय तर हेल्थ डेंजरमध्ये येते अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे मिनरल डिफिशियन्सी तयार होते अध्यक्ष महोदय, इलेक्ट्रोलाइट बॅलन्स सुद्धा त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय. आरओ ची सिस्टीम ज्या घरांमध्ये जे टीव्हीवर ऍड येतात, हेमा मालिनी आमच्या माननीय खासदार आहेत त्यांची पण एक ऍड येते आरओच्या बद्दल, अशा बऱ्याचशा ऍड येतात, हिरो हिरोईनच्या येतात, सगळ्या येतात अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय लोक त्याला भुरतात की अरे नाही आपलं पाणी खराब असेल आपण RO system घ्या, आरओची हे घ्या अध्यक्ष महोदय. परंतु अध्यक्ष महोदय त्याचं रेग्युलेटरी ऑथॉरिटी म्हणून त्याचं व्यवस्थित आपण तपासून घ्यायचं. आज काय चालू अध्यक्ष महोदय, बीआयएस मध्ये ब्युरो ऑफ जे आपलं इंडियाचं आहे, जे मानकं ठरवतं, जे शुद्धता ठरवते त्यामध्ये आणि एफ एस एस आय मध्ये फूड सेक्युरिटी जे आपलं डिपार्टमेंट आहे त्यांच्यामध्ये चालू अध्यक्ष महोदय. बी I S म्हणते पॅकेज drinking water जे आहे ते तपासण्याची आवश्यकता नाही आणि एफ एस एस आय म्हणते की आम्ही पाणी जे आहे ते हाय रिस्क मध्ये टाकलेलं, हाय रिस्क पाण्याचा प्रॉडक्ट जे आहे ते हाय रिस्क मध्ये आहे आणि बी I S म्हणते पाणी ड्रिंकिंग पॅकेज drinking water तपासण्याची आवश्यकता नाही. अध्यक्ष महोदय, बी I S नी हे तपासलंच पाहिजे. पॅकेज drinking water रँडमली तपासलं पाहिजे अध्यक्ष महोदय. खरोखर त्या पॅकेज ड्रिंकिंग वॉटर मध्ये आपलं शुद्ध, आपण अध्यक्ष महोदय विधानसभेमध्ये कोणतं पाणी पितो? सगळं बॉटल घेऊनच पाणी पितो ना. कधी त्याची आपण अवेअरनेस घेतला का की खरोखर एखादी बॉटल तपासून बघावी? नाही घेत अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय याच्यावर अतिशय महत्व, अतिशय आज बघा मला अभिमान या गोष्टीचा आहे की जल जीवन मिशन आल्यानंतर यामध्ये अतिशय सुधारणा झालेल्या आहेत, क्वालिटीवर सुधारणा. तर अध्यक्ष महोदय, जेव्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये पन्नास लॅब होत्या अध्यक्ष महोदय, लॅबोरेटरी पाणी तपासण्याच्या, आज माझ्या माहितीमध्ये अडीचशेच्या जवळपास लॅबोरेटरी अडीच वर्षामध्ये आपण स्थापित केल्या. कारण आता याच्यावर आपण लक्ष देतोय, पण अजून अवेअरनेस आणि अजून शासनाचं डिपार्टमेंटचं लक्ष आवश्यक अध्यक्ष महोदय. आज बेंगलुरू शहराला अध्यक्ष महोदय देशामध्ये पहिलं शहर आहे की त्या शहराला बी I S नी मानांकन दिलेलं आहे. पहिलं शहर आहे की ते बी आय एसच्या स्टँडर्डवर ते खरं उतरलेलं शहर पहिलं बेंगलुरू झालं. मुंबई का उतरू शकत नाही अध्यक्ष महोदय? पुणे का होऊ शकत नाही अध्यक्ष महोदय? कोण लक्ष दिलं अध्यक्ष महोदय? नगर विकास डिपार्टमेंट इन्व्हॉल्व असतं, म्हणून फक्त पाणी पुरवठ्याची चर्चा करणार, पाणी पुरवठ्यावर बोललं त्या डिपार्टमेंट असं होत नाही. याशी सगळे डिपार्टमेंट अध्यक्ष महोदय कनेक्टेड आहेत आणि म्हणून या याच्यावर एक चांगलं धोरण पाणी पुरवठ्याचं आपल्या महाराष्ट्रामध्ये होणे आवश्यक अध्यक्ष महोदय. मी थोडक्यात संपूर्ण अध्यक्ष महोदय या विषयावर. अध्यक्ष महोदय, मी एवढ्यासाठी याच्यावर हक्कानं बोलू शकतो, अधिकारवाणीनं बोलू शकतो. माझा दावा अध्यक्ष महोदय, दावा नाही पण माझं म्हणणं अध्यक्ष महोदय, तपासूया आपण पुढे. अध्यक्ष महोदय, जळगाव जामोद मतदारसंघ माझा मतदारसंघ. मी प्रयत्नपूर्वक दहा वर्षापासून, कारण माझ्या मतदारसंघ खारपानपट्टा आहे आणि खारपानपट्टा असल्यामुळे cadmium, lead, mercury, T D S हे इतकं हेवी मेटल्स आणि हार्डनेस त्या पाण्यामध्ये होतं. अध्यक्ष महोदय, मागच्या त्याच्यापूर्वी दहा सात आठ वर्षापूर्वी त्या मतदारसंघामध्ये दहा वर्षामध्ये पाचशे लोक किडनीच्या आजारामुळे मृत्यू पावले अध्यक्ष महोदय. डायलिसिस सेंटर सगळ्यात पहिले ग्रामीण भागात डायलिसिस सेंटर माझ्या मतदारसंघात मी उभारले, कारण एवढे किडनीचे पेशंट वाढायला लागले. त्यानंतर आम्ही अभ्यास केला अध्यक्ष महोदय. त्यावेळेस लॅबोरेटरी आपल्याकडे नव्हतीच. आम्ही केरळला नमुने पाठवले टेम्पो घेऊन, पूर्ण स्रोत जे आहेत ते सगळे तपासले आणि केरळला पाठवले. त्यामध्ये एवढं वाईट आलं अध्यक्ष महोदय, पण त्यावर उपाय शोधला की यावर करायचं काय. शेवटी आमच्याकडे धरण आमच्या उशाशी असल्यामुळे आम्ही तिथून एकशे चाळीस गाव पन्नास गाव योजना अध्यक्ष महोदय लॉन्च केली. मी सगळं शासनाचं त्यावेळेस अभिनंदन, त्यावेळेस अजितदादा उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेस आमचे तीन चार पाणी पुरवठा सगळ्यांनी सहकार्य केलं अध्यक्ष महोदय.
हो, मी शासन कोरा मी मी आज काय म्हटलं, मी मग त्याच्यावर राजकारणावर बोलायचं, मी राजकारणी जाऊ शकतो. मी काय मी अजितदादाचं त्यावेळचं नाव घेतलं, त्यावेळेचं पाणी पुरवठ्याचं नाव घेतलं. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसनी, त्यावेळेच्या राष्ट्रवादी काँग्रेसनी मला, भुजबळ साहेब इथं बसलेले आहेत, त्यावेळेच्या राष्ट्रवादी काँग्रेसनी मला मदत केली. आणि जेव्हा पाचशे लोकांचे रिपोर्ट आणले मृत्यूचे, आरोग्य खात्याकडून सगळ्यांचे रिपोर्ट तयार केले, सगळं पाणी तपासून घेतलं आणि कोणाची ताकद नव्हती त्यावेळेस की माझ्या आलेल्या रिपोर्टवर पाचशे लोक मरतायत आणि पाणी पुरवठा योजनाला संमती देणार नाही, अशी कोणाची ताकद नव्हती, कोणाची ताकद नव्हती. पण पण त्याते राजकारण जर म्हणायचं म्हटलं तर भुजबळ साहेब त्याला साक्षी आहेत. अर्ध्या रात्री बारा वाजता सभागृह चालू असताना भुजबळ साहेब, अजितदादा आणि मी पृथ्वीराज चव्हाण साहेबाला सन्मान्य मुख्यमंत्री त्यांच्याकडे गेलो, त्यांनी योजना म्हणे नाही होणार नाही. त्यावेळेस दोघांनी ठणकावून सांगितलं की लोक मरतायत, त्यामुळे योजना आणणं आवश्यक. म्हणून राजकारणात
एक मिनिट.
अध्यक्ष महोदय अजून विषय राहिला अध्यक्ष महोदय, महत्वाचे विषय.
बोला बोला.
अध्यक्ष महोदय, हा अध्यक्ष महोदय, आणि त्यानंतर अध्यक्ष महोदय ती योजना आम्ही केली. आणि आज माझा दावा आहे अध्यक्ष महोदय, या आपल्या शासनामध्ये अडीच तीन वर्षामध्ये त्यानंतर चार योजना लॉन्च केल्या अध्यक्ष महोदय. आणि शेगाव पाणी पुरवठा योजना असेल, जळगाव असेल, पुन्हा त्याला सुधारित पाण्या, पुन्हा त्याच्या रेट्रोफिटिंग केलं अध्यक्ष महोदय. चार धरणावरून अध्यक्ष महोदय मतदारसंघ बांधला. एकही गाव आणि वाडी वस्ती जळगाव विधानसभा मतदारसंघात सापडणार नाही की तिथं सरफेस drinking water नाही. माझा दावा आहे, महाराष्ट्रातला एकमेव ग्रामीण मतदारसंघ आहे की तिथं सरफेस drinking water मिळते शहरासारखं अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय की याच पद्धतीचं धोरण महाराष्ट्रामध्ये पाणी पुरवठा असलंच पाहिजे अध्यक्ष महोदय. शहरी भागासाठी तुम्ही धरणाचं पाणी देता अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागानं काय पाप केलं अध्यक्ष महोदय? जेव्हा पाणी पुरवठा आपण करतो अध्यक्ष महोदय, तर तिथे आजूबाजूला धरणं कोणते आहेत? छोटे धरणं आपण एखाद्या मतदारसंघात पाण्यासाठी बांधू शकतो का? या पद्धतीचा विचार केला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि ते स्रोत असतात जिल्हा परिषद आणि जीवन प्राधिकरण अध्यक्ष महोदय ह्या योजना करतात. जिल्हा परिषदमध्ये अध्यक्ष महोदय काही व्यवस्था नाही हो. काय योजना करतात त्यांचं त्यांना माहिती नाही आहे. काय शुद्ध पाणी देणार आहेत? जीवन प्राधिकरणावर प्रादेशिक योजना हा त्यावरचा अंतिम उपाय आहे आणि त्यासाठी धरणांची निर्मिती शुद्ध पाणी पुरवठ्यासाठी एवढी करणे आवश्यकता आहे. स्रोत ज्या अध्यक्ष महोदय तर बळकटीकरणच नाही आहे. जे आपण बोरचा स्रोत घेतो, विहिरीचा स्रोत घेतो, छोट्या छोट्या योजना गावांमध्ये कुठं बळकटीकरण आहे, त्याची शुद्धता कुठं आहे, हार्डनेस किती आहे, काही माहिती नाही. त्या बळकटीकरण त्या स्रोतचं झालं पाहिजे, त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला पाहिजे अध्यक्ष महोदय, तर ग्रामीण भागातल्या माणसांना अतिशय अध्यक्ष महोदय शुद्ध पाणी मिळेल. अध्यक्ष महोदय याचा संबंध जलसंपदाशी येतो, म्हणून मी जलसंपदा विभागीय आज अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय जलसंपदा विभागामध्ये अध्यक्ष महोदय आतापर्यंत जेवढं काम झालं नाही अध्यक्ष महोदय, ते या दोन अडीच वर्षामध्ये सपाट्यानं काम झालं अध्यक्ष महोदय. मी राजकारणात यावर्षी यावेळी काहीच बोलणार नाही, नाही तर मला सगळे विषय बोलताय. अध्यक्ष महोदय, पंचवीस सव्वीसच्या या अर्थसंकल्पाला जलसंपदा विभागाला पंधरा हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये दिले अध्यक्ष महोदय. त्यामुळे अत्यंत महत्वाकांक्षी जे प्रकल्प अध्यक्ष महोदय ते निश्चितपणे गतीने पुढे जातील. अध्यक्ष महोदय, अपूर्ण सिंचन प्रकल्प जे आहे त्याच्यासाठी पाच हजार कोटी रुपये तरतूद केली आहे. त्यामध्ये अध्यक्ष महोदय सुधारणा करणे, कालव्याच्या सुधारणा करणे, पीडीएनच्या सुधारणा करणे, ज्यामुळे ज्या योजना चालू आहेत, ज्यामुळे पाणी मिळत आहे त्यामध्ये सुधारणा करून त्या पाण्याचा अपव्यय होणार नाही त्याची तरतूद अध्यक्ष महोदय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी जलसंपदा विभागाचा अध्यक्ष महोदय पाणी पुरवठ्याशी कसा संबंध होतो, मी मुख्यमंत्री महोदयाचं अभिनंदन करणार अध्यक्ष महोदय. मी आता त्याचा एक एक रिपोर्ट सांगतो अध्यक्ष महोदय. माननीय चीफ मिनिस्टर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अध्यक्ष महोदय फ्रायडेला म्हणजे या शुक्रवारी अध्यक्ष महोदय मीटिंग घेतली ए ए ए I I B अध्यक्ष महोदय, Vice President of Asian Infrastructure Investment Bank सोबत मीटिंग घेतली आणि त्यामध्ये मराठवाडा वॉटर ग्रीड आणि नारपार गिरणा लिंकिंग प्रोजेक्ट याच्याबद्दल मीटिंग घेतली अध्यक्ष महोदय आणि ते प्रोजेक्ट पुढे जातात. का आवश्यकता अध्यक्ष महोदय त्या प्रोजेक्टची? त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय तापी महापुनर्भरण योजना, मराठवाडा वॉटर ग्रीड, वैनगंगा नळगंगा आणि नारपार गिरणा, अध्यक्ष महोदय या धरणांची या योजनाची आवश्यकता काय अध्यक्ष? जेव्हा नळगंगा वैनगंगा हा अध्यक्ष महोदय सात आठ वर्षात पूर्ण होईल, विदर्भामध्ये शुद्ध पाणी योजना याच्यावरून होतील आणि शुद्ध पाणी जे बीआयएसच्या स्टँडर्डचं आहे ते शुद्ध पाणी ग्रामीण मतदारसंघात भेटेल. मराठवाडा ग्रीड झाली तर ग्रामीण भागातल्या लोकांना बीआयएसचं पाणी मिळेल, स्टँडर्डनुसार पाणी मिळेल अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी त्यांचं अभिनंदन अध्यक्ष महोदय. अजून एक अध्यक्ष महोदय एक रिपोर्ट आलेला आहे, रिसेंटली एक रिपोर्ट आलेला आहे, Securing water in a time of climate change through natural ecosystem management अध्यक्ष महोदय. यांचा climate change of water system, climate change of water system याच्यावर एक रिपोर्ट आलेला, लेटेस्ट रिपोर्ट अध्यक्ष महोदय. यामध्ये अध्यक्ष महोदय काय सांगितलेलं अध्यक्ष महोदय, आपण ज्या जमिनी आहेत आपल्या शेत जमिनी, फॉरेस्ट अध्यक्ष महोदय, शेत जमिनीमध्ये एवढा आपण मोठ्या प्रमाणामध्ये लँडचे आपण आता कन्व्हर्ट करतोय, शेत जमिनीचे आपण याच्यामध्ये जात आहे, लँड कमी होत आहे अध्यक्ष महोदय, आणि त्याचा पोत जो आहे त्याचा आहे अध्यक्ष महोदय तो खराब होत आहे. त्याच्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात फर्टिलायझर टाकतोय, खतं टाकतोय, बियाणं आपले हे इन्सेक्टिसाइड वापरतोय, त्यामुळे सुद्धा पाण्याचा दर्जा कमी होत आहे, अशुद्ध पाणी अध्यक्ष. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय इंडस्ट्री, या रिपोर्टमध्ये अध्यक्ष महोदय जो आता लेटेस्ट आलेला आहे, इंडस्ट्रीमुळे तर आपण पाहतो अध्यक्ष महोदय की इंडस्ट्रीचं पाणी सरसकट मस्त नद्यांमध्ये सोडलं जातं अध्यक्ष महोदय, आणि ते पाणी जमिनीमध्ये मुरून अध्यक्ष महोदय आपल्या पाणी पुरवठ्याचे स्रोत खराब करतात आणि त्यामुळे अतिशय वाईट परिस्थिती ग्रामीण भागातल्या शहरी भागातल्या पाणी पिणाऱ्या लोकांवर येते अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय इंडस्ट्री बरोबर अध्यक्ष महोदय अर्बनायझेशन, अर्बनायझेशन जेवढं वाढते जेवढं वाढते कारण आपण बांधकाम करतो, हे करतो, किती स्रोत आपण खराब करतो पाणी पुरवठ्याचे, कसं शुद्ध पाणी मिळेल याचाही विचार अर्बनायझेशन करताना आपण विसरवलं. ऍग्रिकल्चर हे विषयात अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर फ्लड येतं, फ्लडमुळे बऱ्याचशा स्रोत जे आहेत पूर आल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रात खराब होतात. ते कसे आपण रिस्टोर करणार, कसे ते पुन्हा शुद्ध करणार, याचं कुठे नियंत्रण नाही, याची कुठे पॉलिसी नाही, याच्यावर कुठेही आपण विचार करत नाही अध्यक्ष महोदय. ड्रॉट सिच्युएशन, पुन्हा हीट जेव्हा जास्त वाढली तेव्हाही पाण्याचा स्रोत कमी होतात, खराब होतात. अध्यक्ष महोदय, सांगोपांग याच्यावर एक विचार, याच्यावर स्ट्रॅटेजी, याच्यावर एक धोरण महाराष्ट्राचं तयार करणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यामध्ये Maharashtra देशाला अध्यक्ष महोदय थोडा महत्वाचा विषय आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय याच्यावर आपल्याला विचार करणे आवश्यक आहे. मला मला वाटतं की सभागृहाने सगळ्यांनी या गोष्टीचा विचार करा. जेव्हा पाणी पुरवठा योजना आपण आपल्या भागात करतो तेव्हा आपण पंचायत समितीतून त्याच्यावर योजना पाठवतो, जिल्हा परिषदमध्ये कलेक्टर ऑफिसला कलेक्टर, जिल्हा परिषद सीओ, आमदार, पालकमंत्री हे त्यामध्ये समितीमध्ये असतात. कधीतरी पालकमंत्र्यांनी सहा महिन्यात तरी बैठक घेतली का? सहा महिन्यामध्ये पाणी पुरवठ्या संबंधित बैठक घेतली नाही घेत, महत्वच नाही आहे पाणी पुरवठ्याचा अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी जास्त जलसंपदा फक्त जिगाव प्रकल्पावर एवढंच बोलणार आहे अध्यक्ष महोदय. आणि सुदैवानं आपले जलसंपदा म्हणजे मुख्यमंत्री इथं अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांना मी एकच निदर्शन आणू शकतो अध्यक्ष महोदय की खारपान पट्ट्यामध्ये जिगाव प्रकल्प अतिशय महत्वाचा अध्यक्ष महोदय. यामध्ये या वर्षी प्रथम टप्प्यातील दहा हजार हेक्टर क्षेत्र वितरण प्रणाली आपण काम पूर्ण करतोय अध्यक्ष महोदय. मुख्यमंत्री महोदयांना मी जरा लक्ष वेधू अध्यक्ष महोदय, फार महत्वाचा विषय जिगावचा आहे की जिगावमध्ये लोक अदालतीमध्ये उच्च न्यायालयामध्ये अध्यक्ष महोदय जिगाव प्रकल्प जे आठ हजार ते नऊ हजार प्रकरणं जे आहेत ते घरांच्या वाढीव मोबदल्यासाठी अध्यक्ष महोदय आपण टाकलेले अध्यक्ष महोदय. त्यामध्ये सरकारी वक आपले वकील आणि समोरचे शेतकऱ्यांचे वकील यांच्यामध्ये सेटलमेंट करून आपण लोक अदालतीमध्ये ते सॉल्व्ह केले अध्यक्ष महोदय. आपल्या नियामक मंडळाकडून सुद्धा गेलेला अध्यक्ष महोदय. जर ते प्रॉपरली आपण हँडल केलं अध्यक्ष महोदय तर निश्चितपणे हे प्रकरण आपण प्रकल्प गतीनं जाईल, पैसे देण्यात आहेत पण तो लोक अदालतीमध्ये लवकर निपटारा अध्यक्ष महोदय केला तर हा प्रकल्प गतीनं पुढे जाईल. कारण गावठाण चोवीस पैकी बारा गावठाण आपण आता लोक तिथं बांधकाम सुरू झाले, बारा गावठाणाचे काम चालू आहे, चोवीस गावाचं जे पहिल्या टप्प्याचं आहे ते अध्यक्ष महोदय अंतिम याच्यात जाते आहे. म्हणून या लोक अदालतीच्या याच्या माध्यमातून आपण पुढे गेलं पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय कब्जा एक दोन दोन मिनिट फक्त कब्जा हक्काचा विषय अध्यक्ष महोदय, आपण त्या जिगामध्ये त्यांना प्लॉट दिले अध्यक्ष महोदय, नवीन गावठाणमध्ये नवीन गावठाणमध्ये प्लॉट दिले आणि आपण महसूल विभागाने येत्या त्याच्या कब्जा हक्काची एकशे एकावन्न कोटी रक्कम त्या शेतकऱ्यांना मागते अध्यक्ष. त्यांची प्लॉट गेला त्यांना आपण प्लॉट फ्रीमध्ये दिला पाहिजे याचा नियम असताना या जिगाव प्रकरण मागितल्या जातात कब्जे हक्काची रक्कम एकशे पंच्याण्णव कोटी जलसंपदा भरावी आणि हो त्यांचा हक्क आहे शेतकऱ्यांचा तो करावा एवढी विनंती करतो अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय तो ऊर्जीकरण प्रकल्प अध्यक्ष सौर ऊर्जेवर, कारण एवढा मोठा प्रकल्प आहे, सौर ऊर्जेचा सेव्हन्टी नाईन सेव्हन्टी वन वॅटचा मंजूर झालेला आहे. पण चोवीस पंचवीसच्या मीटिंगमध्ये पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या मध्ये सौर ऊर्जा विभागानं जे धोरण मुख्यमंत्रीमध्ये जाहीर केलं त्यामध्ये जिगाव प्रकल्पाचा एकाहत्तर मेगावॅटचा मंजूर असलेला प्रकल्प घेतला नाही, तो घेण्यात आला अध्यक्ष. आणि शेवटचा विषय अध्यक्ष मांडणार मी, शेवटचा दोन मिनिट अध्यक्ष महोदय, पर्यटन, फक्त पर्यटन म्हणतात, पर्यटन अध्यक्ष महोदय अतिशय मोठा विषय आहे, पण मी छोट्याचं मांडतो.
संपलं ना, पुढचे घ्या ना आता.
आदित्य ठाकरे यांचं सन्मान्य यांचं खूप लक्ष होतं. अध्यक्ष महोदय पर्यटनावर जात, अध्यक्ष महोदय दोनच मिनिट, पर्यटनावर जात अध्यक्ष महोदय पर्यटन आपण स्वतःच्या शासकीय करू शकत नाही निधीमधून, आपण पीपीपी मॉडेलवर गेलं पाहिजे अध्यक्ष महोदय. पीपीपी मॉडेलवर गेलं तर मोठ्या प्रमाणात पर्यटन, युरोपमध्ये कशासाठी पर्यटनाला जावं लागतं अध्यक्ष महोदय? काय नाही आहे Maharashtra देशामध्ये, सगळ्या प्रकारची भौगोलिक परिस्थिती आहे, समुद्र आहे, निसर्ग आहे, सगळ्या विषय आहेत, पहाड आहे, नद्या आहे, सगळं आहे. अध्यक्ष महोदय फक्त एकच उदाहरण देणार, माझ्या मतदारसंघ अंबाबाराव अभयारण्य अध्यक्ष महोदय पीपीपी मॉडेलवर जर घेतला तर अध्यक्ष महोदय इन्व्हेस्टर त्याच्यात तयार आहेत, त्या प्रकल्पाला गती दिली पाहिजे. फॉरेस्टमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पर्यटन वाढवण्याच्या संधी आहेत. कोस्टल आपल्याजवळ अध्यक्ष महोदय, पण आपण आध्यात्मिक पर्यटन आहे, पण आपलं पर्यटन दुर्लक्ष अध्यक्ष महोदय. पर्यटनाकडे जेवढं जास्त लक्ष दिलं तेवढं लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. आणि म्हणून पर्यटन विभागानं यामध्ये अध्यक्ष महोदय एकच फक्त एकच सांगतो, आता हे आपण संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराज बांधणार आहे, आंबेगावला बांधणार आहे, शिवाजी महाराजांचं आपण स्मारक उभारणार आहे, आपलं जिजाऊ एक त्याची सृष्टी उदाहरण. माझं म्हणणं आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांनी घडवलं, जन्म दिला, त्या जिजाऊंची जन्मभूमी आहे. त्यामुळे तिथं जिजाऊ सृष्टी जर झाली तर देशातले नाही जगातले लोक त्या जिजाऊ सृष्टीला दर्शन घ्यायला येतील, त्याच्यातून पर्यटनवाले अध्यक्ष महोदय. बलुचिस्तानमध्ये मी आता परवा एक न्यूज वाचली अध्यक्ष महोदय, बलुचिस्तानमध्ये बलूच मराठा आहेत, पानिपतच्या युद्धामध्ये जे त्यांना गुलाम म्हणून नेलं ते बलुचिस्तानमध्ये अफगाणिस्तानमध्ये विकलं त्यांना, ते बलूच मराठा आज तिथं आपली संस्कृती, मराठी संस्कृती अजूनही टिकून आहेत, परंपरा टिकून आहेत. जरी धर्म बदलला असेल तरी पण परंपरा आपल्या जपतायत अध्यक्ष महोदय. त्याचाही भविष्यामध्ये आपण विचार केला पाहिजे. आणि पर्यटनाला आपण जेवढी मजबूती अध्यक्ष महोदय द्याल तेवढा, आणि पंतप्रधान मोदी यांच्या संकल्पनेने काढलेला अमृत अमृत धरोहर सारख्या ज्या योजना आहेत अध्यक्ष, आपण जी ट्वेंटीचा अध्यक्ष शेवटचा एकच विषय मांडतो, जी ट्वेंटी मध्ये आपण काय प्रेझेंट केलं अध्यक्ष महोदय? काही प्रेझेंट केलं नाही.
सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव.
जी ट्वेंटी एकही मोठा प्रकल्प जी ट्वेंटी मध्ये आपण पर्यटनात दिला नाही अध्यक्ष महोदय, आणि म्हणून याच्यावर विचार करण्याची आवश्यकता आहे.